अशा घरांमध्ये देवी लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही. हिंदू धर्मातील मान्यतेनुसार देवी लक्ष्मी ही समृद्धी, सुखसमाधान आणि संपत्तीची देवी आहे. तिच्या कृपेने व्यक्तीच्या जीवनात आर्थिक समृद्धी आणि समाधान प्राप्त होते. मात्र काही अशा कारणांमुळे देवी लक्ष्मी काही घरांमध्ये प्रवेश करत नाही असे मानले जाते. या संदर्भात खालील काही कारणे सांगितली जातात. नंबर 1, स्वच्छतेचा अभाव. स्वच्छता हा देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय गुण मानला जातो. जे घर अस्वच्छ, अस्ताव्यस्त आणि गोंधळात असते तिथे देवी लक्ष्मी प्रवेश करत नाही असे मानले जाते. स्वच्छ आणि व्यवस्थित घरातच लक्ष्मीदेवी वास करते. नंबर 2, तंटे आणि भांडण. जे घर नेहमी भांडण, वाद, तंटे आणि कटकटींनी भरलेले असते तिथे लक्ष्मीदेवी टिकत नाही. प्रेम, शांती आणि स्नेह असलेल्या घरांमध्येच लक्ष्मीचा वास असतो. नंबर 3, दुष्ट वर्तन आणि अनैतिकता. अनैतिक वर्तन, असत्य बोलणे, इतरांची फसवणूक करणे, चोरी, अपमान इत्यादी गोष्टी देवी लक्ष्मीला अप्रिय आहेत. अशा गोष्टी ज्या घरात घडतात तिथे लक्ष्मीदेवीचा वास होत नाही. नंबर 4, अधर्माचे पालन. धर्मानुसार जीवन जगणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. जे लोक धर्माचे पालन करत नाहीत किंवा अधार्मिक जीवनशैली अंगीकारतात त्यांच्या घरी लक्ष्मीदेवीचा निवास होत नाही. नंबर 5, अन्नाचा अनादर. हिंदू संस्कृतीत अन्नाला अत्यंत महत्त्व दिले जाते. अन्नाचा अनादर किंवा वाया घालवणे हे लक्ष्मीदेवीला अप्रिय आहे. अन्नाचा सन्मान करणाऱ्या घरांमध्ये लक्ष्मीचे वास्तव्य होत नाही. नंबर 6, अतिथींचा अनादर. अतिथी देवो भव या संस्कृतीचा एक भाग आहे. जो घरमालक अतिथींचा आदर करत नाही त्याला लक्ष्मीची कृपा लाभत नाही. नंबर 7, आळस आणि कामचुकारपणा. देवी लक्ष्मी मेहनती माणसावर कृपादृष्टी करते. आळशी आणि कामचुकार व्यक्तींना लक्ष्मी मिळत नाही. म्हणून कष्ट आणि परिश्रम करणाऱ्यांच्या घरीच लक्ष्मीचे वास असते. नंबर 8, पापकर्म. ज्या लोकांनी पापकर्मे केली आहेत त्यांच्यावर लक्ष्मीची कृपा नसते. सत्य, धर्म आणि न्याय यांच्या मार्गावर चालणाऱ्या लोकांनाच लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. नंबर 9, फजूल खर्च आणि अपव्यय.
जे घर फजूल खर्च करतात किंवा जिथे पैशांचा अपव्यय केला जातो तिथे लक्ष्मी टिकत नाही. लक्ष्मीदेवी नेहमी बचत आणि योग्य खर्च करणाऱ्यांच्या घरी वास करते. पैशांचा सन्मान करणाऱ्या व्यक्तींकडे लक्ष्मी फार काळ टिकत नाही. नंबर 10. पाणी आणि अन्न वाया घालवणे. पाणी आणि अन्न हे जीवनासाठी अत्यंत महत्त्वाचे घटक आहेत. पाणी आणि अन्न वाया घालवणे हे देवी लक्ष्मीला अप्रिय असते. ज्या घरात पाण्याचा अनादर केला जातो किंवा अन्न वाया घालवले जाते तिथे देवी लक्ष्मीचा वास होत नाही. नंबर 11. मंदिर किंवा देवघराचे दुर्लक्ष. ज्या घरात मंदिर असते पण त्याची योग्य काळजी घेतली जात नाही किंवा नियमित पूजाअर्चा केली जात नाही तिथे देवी लक्ष्मी प्रसन्न होत नाही. घरातील देवघर स्वच्छ आणि पूजायोग्य ठेवणे आवश्यक आहे. नंबर 12. संध्याकाळी घर बंद ठेवणे. संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी देवी लक्ष्मीला आमंत्रण देण्यासाठी दिवे लावणे, पूजा करणे महत्त्वाचे असते. ज्या घरात संध्याकाळच्या वेळी अंधार असतो किंवा घर बंद असते तिथे देवी लक्ष्मीचा प्रवेश होत नाही असे मानले जाते. नंबर 13. द्वेष, मत्सर आणि लोभ. जेथे द्वेष, मत्सर, लोभ आणि इतर नकारात्मक भावना आहेत तिथे लक्ष्मी टिकत नाही. सकारात्मक विचार, प्रेम आणि सन्मान असलेल्या घरांमध्येच देवी लक्ष्मी वास करते. नंबर 14. महिलांचा अपमान. ज्या घरात स्त्रियांशी आदराने वागणूक दिली जात नाही तिथे लक्ष्मीचा वास नसतो असे म्हटले जाते. स्त्रियांना देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते, त्यामुळे त्यांचा सन्मान करण्याची आवश्यकता आहे. नंबर 15. वायफळ गप्पा आणि अपशब्द वापरणे. घरात सतत वायफळ गप्पा किंवा अपशब्द वापरणे हेही लक्ष्मी देवीला अप्रिय असते. घरात सकारात्मक आणि आदरयुक्त संवाद असावा असे सांगितले जाते. नंबर 16. द्वाराच्या स्वच्छतेकडे दुर्लक्ष. घराच्या प्रवेशद्वाराची स्वच्छता आणि सजावट देखील लक्ष्मीच्या आगमनासाठी आवश्यक मानली जाते. घराचे प्रवेशद्वार स्वच्छ नसले किंवा अव्यवस्थित असेल तर लक्ष्मी देवी प्रवेश करत नाही असे म्हटले जाते. नंबर 17. प्रकृतीची हानी.
ज्या घरांमध्ये पर्यावरणाचे नुकसान, झाडे तोडणे किंवा निसर्गाचा अपमान केला जातो, तिथे देवी लक्ष्मीचा वास होत नाही. निसर्गाची काळजी घेणे, झाडे लावणे आणि पर्यावरणाचे रक्षण करणे हे लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी आवश्यक आहे. नंबर 18. दास्यभाव आणि गुलामीची वृत्ती. जे लोक दुसऱ्यांवर अवलंबून असतात आणि स्वतःच्या कार्याची जबाबदारी घेत नाहीत, त्यांच्यावर लक्ष्मी कृपा करत नाही. स्वावलंबी असणारे आणि कष्ट करणारे लोकच लक्ष्मीच्या कृपेचे अधिकारी मानले जातात. नंबर 19. पुरोहितांचे किंवा संतांचे अनादर. पुरोहित, संत किंवा विद्वान व्यक्तींचा अनादर करणाऱ्या घरांमध्ये देवी लक्ष्मी वास करत नाही. आदरयुक्त वर्तन आणि संतांना सन्मान देणे महत्त्वाचे आहे. नंबर 20. दानाचे अभाव. जे घर नेहमी स्वार्थी असते आणि दानधर्म करत नाही, तिथे लक्ष्मी टिकत नाही. दानधर्म आणि इतरांना मदत करणाऱ्या व्यक्तींवर देवी लक्ष्मी प्रसन्न होते. अशा घरांमध्ये देवी लक्ष्मी कधीच वास करत नाही असे मानले जाते. यासाठी स्वच्छता, शांती, सद्वर्तन आणि धर्माचे पालन या गोष्टींवर भर देण्याचे सांगितले जाते.